तर आपण 8 ठिपके मांडून घेऊ. आपण हे 8 ठिपके मांडून घेतले आहेत. आता आपण 7 ठिपके मांडायचे. 1, 7. त्यानंतर परत आपल्याला 8 ठिपके मांडायचे आहेत. 1, 2, 8. ठिपके लक्षात ठेवायचे आहे. अगोदर 8 मांडायचे, त्यानंतर 7 आणि 8. आता आपल्याला इथे 7 मांडायचे आणि इथे पण 7 मांडायचे. वरती 7 मांडून घेऊ आणि 6. इथे पण 7 आणि 6 ठिपके. त्यानंतर आपल्याला 3 ठिपके मांडायचे. तर आपण इथे हा ठिपका सोडून आपण या ठिपक्याच्या मध्ये 1, 2 आणि 3 आजूबाजूला एक एक ठिपका सोडायचा आहे. तसंच आपण इथे पण सेम करून घ्यायचं आहे, ठिपके मांडून घ्यायचे. तर हे झाले आपली ठिपके मांडून. तर आपण आता हे ठिपके सोडून आपण हे ठिपके पूर्ण अशी रेष ओढून घेऊ. ही पण ओढून घेऊ पूर्ण. आणि ही पण ओढून घेऊ. अशा आपण एक ह्या 3 रेषा ओढल्या आहेत. तसंच इथे पण आपण हे ठिपके सोडून 3 रेषा ओढायच्या आहेत. ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी. हे झाले आपल्या वरती 3 रेषा आणि खाली 3 रेषा. आता आपण ही जी आपली खालच्या जी आहे ही पहिली रेष आहे, तरी आता आहे 1, 2, 3, 4, 5 अशी आपण त्या ठिपक्यावरून रेष आणणार आहोत. म्हणजे आपली स्ट्रेट लाईन येईल, स्ट्रेट रेषा येईल. तर ओढून घेऊ आपण.
असे. त्यानंतर ही दुसरी आपण ही दुसऱ्या ठिपक्याला अशीच जोडून घेऊ, ठिपक्यावरून न्यायची अशी, म्हणजे रांगोळी छान येईल आपली. तसेच तिसऱ्या ठिपक्याला आपण ही तिसऱ्या ठिपक्याला जोडून घ्यायची, असेच ठिपक्यावरूनच व्यवस्थित न्यायचे असे असे. ही जी तिसरी आहे आपल्याला तर ही तिसऱ्या ठिपक्याला जोडायची आहे. तर आपण इकडे खालून वरती केलं होतं तसं आपल्याला इथं वरून खाली आणायचं आहे. रेषा आपण अशी काढू, ठिपक्यावरूनच न्यायची आहे. तसेच आपण ही दुसरी या दुसऱ्याला जोडून घेऊ. आणि ही तिसरी तिसऱ्याला जोडून घेऊ. आता आपण ह्या तीन रेषा आणि ह्या तीन रेषा आहेत, तर आपण ही जी पहिली ही तिसऱ्याला जोडून घेऊ. ही दुसरी दुसऱ्याला जोडून घेऊ. तर ही आपण तिसरी या ठिपक्याला जोडून घेऊ. आणि तसं आपण इथे पण तसंच करायचं आहे. आपण हा ठिपका याला जोडून घेऊ आणि हा याला आणि ही याला. तर हे झालं आपलं लक्ष्मी यंत्र काढून. याला आपण असं गोल करून घेऊ. लक्ष्मीप्रिय लक्ष्मी प्रसन्न श्रीयंत्र. तर आपण लक्ष्मी यंत्राला हळद कुंकून आपण पूजा करून घेऊ. हळद कुंकू हे खूप प्रिय असते लक्ष्मीला, त्यासाठी आपण हळद कुंकूने सजावट करून घेऊ.
तर आपण इथे हळदी कुंकूने पूजा करून घेतली आहे श्री लक्ष्मी यंत्राची, लक्ष्मी प्रसन्न श्री यंत्राची. आणि